सुटला पंचवीस सुटला. खरसुंडीकरांच्या मैदानातला पंचवीसावा गट पळतोय आणि पंचवीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतायत. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा हा रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आहे. लढत चालू झाली दोघात. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? मागं येऊन ओव्हरटेक केलं.
गट क्रमांक बावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तानाजी सावंत धोरळेकरांचा या ठिकाणी बावरिया पळाला आणि त्यांच्या जोडला हिंगणीकरांचा टेटस पळाला. सुंदर गाडी पळवली अमोल ड्रायव्हरने आणि वाडीकर. त्याबद्दल या ठिकाणी अमोल ड्रायव्हरला पाचशे बक्षीस मालकाकडनंच घेऊन जा. सात.